जरा आज नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या पुण्यभूमीमध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित असणारे तुम्ही सर्वजण आणि राजे उमाजी नाईकांची जयंती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा ना नाही दोनदा नाही अनेक वेळा या भेवडीमध्ये येत आहेत ते आपले सर्वांचे उपेक्षितांचे वंचितांचे नेते माननीय देवाभाऊ आज उपस्थित आहेत आपण जोरदार काळ्या वाजून देवाभाऊना धन्यवाद देऊ छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माननीय शिवेंद्र बाबा हेही व्यासपीठावरती उपस्थित आहेत आमदार राहुल दादा कुल आमदार विक्रम दादा पाचपुते आणि ज्यांच्या चळवळीतून तु, तुम्ही सगळे एकत्रित आहात हे माझे सहकारी मित्र माननीय दौलत नाना सितोळे मान्य एम एम नाना कर्नाटकहून उपस्थित असणारे आपले महाराज साहेब व्यासपीठावरती रणजित नाईक निंबाळकर साहेब सर्व मान्यवर मी जास्तीचा वेळ घेत नाही परंतु इंग्रजांना घालवलं पाहिजे इंग्रजांना हकलून दिलं पाहिजे अशी ज्यांची भूमिका होती त्यामध्ये भटका विमुक्त समाज होता अग्रेसर होता आणि त्यामध्ये महाराजा यशवंतराव होळकर आणि राजे उमाजी नाईक हे आपल्या भटक्या विमुक्तांचे आदर्श आहेत आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड करणारा इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारा इंग्रजांच्या विरोधामध्ये अमेरिकेनं जसा जाहीरनामा केला होता तसा भारताचा जाहीरनामा काय असा बा हा जाहीरनामा प्रसिद्ध करणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर दोन राजांनी शपथविधी घेतला राज्याभिषेक केला त्यामध्ये होते महाराजा यशवंतराव होळकर आणि दुसरे राजे होते नरवीर राजे उमाजी नाईक ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला साहेब धनगर समाज आणि रामोशी समाज हा सका अशी मी भूमिका मांडतो कारण हे जे जेजुरीचं कुलदैवत खंडेराया आहे ते नरवी राजा उमाजी नायकांचं सुद्धा कुलदैवत होत आणि कुलदैवत होत या खंडोबा रायान आज आपण सगळे महासत्ता होण्याचं स्वप्न बघतोय भारत महासत्ता होतोय महाराष्ट्र त्यामध्ये देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये अग्रेसर भूमिका घेतोय कारण आपण आता जी देवता पैशाची देवता ती बालाजीला मानतो त्या बालाजीला आमच्या खंडेरायानं कर्ज दिलं होतं ही आम्ही आख्यायिका ऐकली आहे आणि मला वाटतंय देवा भाऊ त्या खंडोबाचाच आपणाला आशीर्वाद आहे खंडोबाचाच आपल्याला आशीर्वाद आहे आणि म्हणून तर आपण महाराष्ट्र भारतामध्ये नंबर एक ला आणलेला आहे आणि त्या खंडोबा रायाच्या नगरीमध्ये त्या परिसरामध्ये तुम्ही आलाय रामोशी समाज इथं जागा गोळा झालाय रामोशी समाज हा निसर्गावरती प्रेम करणारा समाज आहे हा झाडा झुडपावरती प्रेम करणारा समाज आहे हा डोंगर दऱ्यावरती प्रेम करणारा समाज आहे अरे आम्ही जर निसर्गावरती प्रेम करत असू आम्ही दऱ्या खोऱ्या डोंगरावरती प्रेम करत असू तर आम्ही माणसावरती तर नक्कीच प्रेम करणार जिथं कुठं माणसाला अडचण येईल तिथं माझा रामोसी समाज मनगटाच्या जोरावरती त्यांना मदत करण्यासाठी नेहमी अग्रेसर असतो नेहमी पुढं असतो आणि त्यामुळं साहेब आम्ही इथं तर मी कॉलेजला असल्यापासून भिवडीला येतोय नरवीर राजे नाईक यांच्या जयंतीला आणि त्या जयंतीचं स्वरूप एवढं मोठं होईल असं कधी स्वप्नात पण वाटत नव्हतं परंतु दौलत नानांचा प्रयत्न आणि तुमची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये जे उपेक्षित राजे आहेत जे वंचित समाजातून येणारे राजे आहेत आणि जे दुर्लक्षित आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका जर या महाराष्ट्रामध्ये कुणी घेतली असेल तर त्या व्यक्तीच नाव आहे माननीय देवाभाऊ आज महाराष्ट्रामध्ये समाज एकमेकांच्या समोर उभे राहत आहेत अरे हिंदुस्थान महत्वाचं आहे हिंदू समाज महत्वाचा आहे त्या हिंदू समाजामध्ये विभागणी करण्याची काही लोक प्रयत्न करतायत परंतु आज देवाभाऊ राज्याचे दोन हजार चौदा ला मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ओबीसी साठी एक सेपरेट मंत्रालय असावं ही संकल्पना कुठल्याही मुख्यमंत्र्याला सुचली नाही परंतु ती देवाभाऊला सुचली की या महाराष्ट्रामध्ये तीनशे शेचाळीस जातींचा समावेश असणाऱ्या ओबीसीच्या साठी एक मंत्रालय असावं त्याच्यासाठी एक मंत्री असावा त्या मंत्र्याच्या अंतर्गत ओबीसी समाजातल्या मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळाव्यात म्हणून महाज्योती नावाची संस्था स्थापन करावी हे फक्त देवाभावना वाटलं आज रामोशी समाजाची पोरं पी एस आय झालेत आज रामोशी समाजाची पोरं तहसीलदार झालेत आज नंदीवाले नंदीवाले जो नंदी बैलवाला समाजाचा पोरगा आहे त्यातला एक पोरगा महाज्योतीतून संधी घेऊन आज पी एस आय झालाय त्याच श्रेय साहेब आपल्याला जात आहे बावीस पोरं गेल्या वर्षी वैमानिक झाली आम्ही जीप चालवली आम्ही एस टी चालवतोय आम्ही टॅक्सी चालवतोय पण ओबीसीच्या पोरांना कधी वाटलं नव्हतं की आम्ही हवेत फिरणार विमान चालू ते देवाभाऊ आपल्यामुळे शक्य झालं सुताराचं लोहाराचं कुंभाराचं एक पोरग असा आहे की ज्याला आई नाही ज्याला बाप नाही महाज्योती मधून पैसे घेऊन ते पोरग वैमानिक झालेलं आहे हे देवाभाऊ भाऊ झालं आमच्यासाठी बहात्तर वस्तीग्रह या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या साठी बहात्तर वसतीग्रह एक मुलींच्या साठी एक मुलांच्या साठी कधी आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं भाऊ पण ते तुमच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला दोन वसतीग्रह झालेले आहेत त्याच सर्व श्रेय आपल्याला जात आहे आम्ही आंदोलन करायचो आम्ही मोर्चे काढायचो काय मोर्चे असायचे अहिल्या देवींची जयंती सरकारनं साजरी करावी काय मोर्चा असायचा राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी इथं आता मी बघितलं स्क्रीन वरती राजे उमाजी नाईक यांची जयंती करणारा शासन निर्णय मी तिथं वाचल्या होत्या रुपयाचा खर्च गरज नव्हती परंतु कुठल्याही मुख्यमंत्र्याला वाटलं नाही नरवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी पण आपल्या देवाभावना वाटलं की नरवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी शासनामध्ये ताकद असते मित्रांनो तिकडं शासनानं निर्णय केला तिकडे सगळे अधिकारी पळायला लागले नरवी राजे उमाजी नायकांचा फोटो कुठं आहे बघा शोधा तो ग्रामपंचायत मध्ये ठेवा तो पंचायत समितीत ठेवा तहसील कार्यालयात ठेवा कलेक्टर ऑफिस मध्ये ठेवा मंत्रालयामध्ये ठेवा ते काम देवा केलंय भाऊ आज जो आराखडा बघितला तुम्ही मान्य डुडी साहेबांना फोन केला होता कलेक्टर साहेब आपल्या पुण्याचे की दहा एकर जागा नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकासाठी द्यावी तुम्ही एक फोन केला कलेक्टर साहेबांनी काम केलं आणि पाच एकर जागा तुम्ही स्मारकासाठी दिली मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो मनापासून आभार व्यक्त करतो कारण इतक्या अडचणी आहेत इतक्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगणं कमी वेळामध्ये कठीण आहे परंतु हे महाराष्ट्रामध्ये हे फक्त आणि फक्त देवा मुळे झालंय आज देवाभाऊ सगळा समाज तुमच्याकडे असे न बघतोय गावगाड्यामध्ये राहणाऱ्या ओबीसी ला माहित आहे की देवाभाऊ वर्षा बंगल्यावरती आहेत आणि मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावरती आहेत ते आम्हाला नक्की न्याय देतील आमच्यासाठी नवीन नवीन योजना आणतील अरे अकरा महामंडळ आणली हे राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ तुम्ही बघितलं का हा जो मंडप मारलेला आहे असं अठरा समाजासाठी महामंडळ एका वेळेस निर्माण करणारा मुख्यमंत्री आपल्या व्यासपीठावरती आहे सोनारासाठी सुतारासाठी वडारांसाठी रामोशीसाठी जे सगळे नाथपंथी समाज आहेत गडसी डवरी जे फिरस्ती समाज आहेत या समाजासाठी महामंडळ हे कधी आम्ही स्वप्नात बघितलं नव्हतं ते देवाभावनी आपल्यासाठी केलेलं आहे आणि म्हणून मी देवाभाव तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो सगळा रामोशी समाज इथं एकत्रित आलाय राजे उमाजी नायकांचा राज्याभिषेक झाला त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर रामोशी समाजाचा राजकीय राज्याभिषेक भाऊ झाला नाही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे नरवीर राजे उमाजी नाईक यांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर रामोशी समाजाचा राजकीय राज्याभिषेक तुम्ही केला पाहिजे ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे कळकळीची विनंती आहे दौलतना त्या ताकदीनं लोकांमध्ये जात आहेत काम करतायत मेहनत घेतायत लोकांच्याकडे समजावून सांगतायत त्यांच्यावरती टीका होते त्यांच्यावरती टिप्पणी होते आमच्या बाजूला कर्नाटक राज्य आहे तुम्ही मला ज्या मतदारसंघात उमेदवारी दिली तो कर्नाटकची बॉर्डर आहे तिथं एकवीस आमदार रामोशी समाजाचे आहेत प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये रामोशी समाजाचे मंत्री असतात मला विनंती करायची आहे की या समाजाला प्रतिनिधित्व हे ने आपल्याच नेतृत्वात मिळू शकत नाहीतर आम्हाला नेतृत्व मिळू शकत नाही माझी तुम्हाला कळकळीची कल विनंती आहे भाऊ आणि तुम्ही ती विनंती मान्य कराल अशी मला अपेक्षा आहे आज समाजामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सरसकट ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही ही जी भूमिका मांडली होती ती भूमिकेवरती तुम्ही ठाम राहिला समाजाला न्याय द्या आमच्या नाही ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे हा शासन निर्णय आहे परंतु मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी वरती अन्याय झाला नाही पाहिजे ही सगळ्या लोकांची भावना आहे आणि तुम्ही मुख्यमंत्री असल्या कारणानं अन्याय होणार नाही हे सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं कुठली अडचण नाही आज नरवीर राजे उमाजी नायकांच्या भिवडी गावामध्ये आलाय पुढच्या वर्षी तुम्ही स्मारकाच्या उद्घाटनाला याल आपल्याच नेतृत्वामध्ये बानुरगड जे भरजी राजांचं छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक राजांचं स्मारक जर कुणामुळे होत असेल तर ते फक्त आणि फक्त देवा मुळे होत आहे आणि ते पण विरोधी पक्षात असताना सरकार असताना नाही देवाभाऊनी आदेश दिले की तिथं स्मारक झालं पाहिजे देवाभाऊनी स्वतः त्याच भूमिपूजन केलं व्हर्च्युअल केलं मुंबई मधून आणि आज त्या स्मारकाचं भाऊ काम सुरू आहे म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं इतक्या चांगल्या आ, जे डिझाईन केलेल्या आहेत या बांदुरगडच्या स्मारकाची किंवा आता राजे उमाजी नाईकांच्या स्मारकाचं जे डिझाईन केलंय ते डिझाईन मान्य देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये नक्की परिपूर्ण होईल आणि देवाभाऊंच्या नेतृत्वातच आपल्या सर्वांना न्याय मिळेल आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे कारण हे सगळे भटके विमुक्त आहेत जे रस्त्यावरती आज फिरतायत पालामध्ये लोक राहत आहेत हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला परंतु आपल्याला स्वतंत्र मिळालाय एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन लावतांना कपाळावरती त्यांना भीती होती हे लढाई करणारे आहेत हे आपल्या विरोधामध्ये ताकदीने एकत्र येतील आज त्या सगळ्या भटक्या विमुक्तांना न्याय देण्याची जबाबदारी देवाभावनी खांद्यावरती घेतलेली आहे आप आपल्या सर्वांची जबाबदारी आहे देवा भाऊच संरक्षण करणार जसं गडाच्या संरक्षणाला रामोशी समाजावरती शिवाजी राजांनी विश्वास ठेवला होता तसा तुम्ही विश्वास आमच्या सगळ्या बहुजनांच्या वरती ठेवा आम्ही तुमचा गड शाबूत ठेवू गडाच्या सगळ्या चौफेर बाजून आम्ही कडे कोट बंदोबस्त ठेवू आम्ही तुमचा गड शाबूत ठेवू तुम्ही आमचे हक्क आमचे अधिकार तुम्ही शाबूत ठेवा एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की तुमच्या नेतृत्वात हा महाराष्ट्र नक्की पुढं जाईल तुमच्या नेतृत्वामध्ये पालामध्ये राहणारी वाड्या वस्तीवरती राहणारी या भटके मुक्तांना गावगड्यामध्ये राहणाऱ्या मायनर ओबीसीला नवी दिशा मिळेल तुमच्या माध्यमातून विकासाची दारं खुली झालेली आहेत ती दारं आणखी खुली होतील एवढंच या निमित्तानं बोलतो आणि दौलतदाना धन्यवाद देतो की तुम्ही जी मेहनत केली पंधरा वीस वर्षे घेतली आहे एम एम नाना व्यासपीठावरती आहेत मला खूप आनंद झाला एम एम नाना आणि दौलत नाना एकत्रित झालेले आहेत हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे कारण आपला समाज आधीच आहे संघटित होऊ पाहतोय आणि त्यामध्ये विभागणी होता का माग तुम्ही सगळेजण पुढे जावा आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहू एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद गोपीचंद पडळकर साहेब सीएम साहेब